जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजके केली येथे भैरवनाथ यात्रेनिमित्त भैरवनाथ केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या किकली मैदानाचा सेमी क्रमांक एक खूप जबरदस्तरित्या निघाला होता. या सेमी क्रमांक एकमध्ये शाकीरभाई यांचा राजा, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर, उर्मिलाताई यांचा अर्जुन व नाशिककरांचा बादशाह अशा टॉपच्या गाड्या लागल्या होत्या. त्यामुळे ह्या सेमी क्रमांक एकमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकचा फेरा सुटला. या सेमी क्रमांक एकमध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळत होती. सर्वच गाड्या खूप जबरदस्तरित्या पळत होत्या. मात्र या सेमी क्रमांक एकमध्ये चिंचनेरकरांचा सैतान व देगावकरांचा सरपंच यांनी बाजी मारली व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये सर्वच टॉपचे नंदी होते, मात्र सरपंच आणि सैताननी आज या सेमी क्रमांक एकमध्ये बाजी मारली. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि भोपर्डीकरांचा लाडू देखील खूप जबरदस्तरित्या पाहायला, मात्र आज कालांतराने बकासूरची व भोपर्डीकरांच्या लाडूची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की हार जीती चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकचा फेरा तुम्हाला आवडला का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.